शिक्षक आजीवन शिक्षक असतो, तो कधीही माजी होत नाही. फक्त शासकीय नियमाने तो सेवानिवृत्त होत असतो. केवळ शाब्दिक उपदेशातून नव्हे तर शिक्षकांच्या आचरणातून विद्यार्थी घडत असतात. मुख्याध्यापक राजू गायकवाड यांनी स्वतःच्या आदर्श आचरणातून शिक्षण विद्यार्थ्यांना दिले. शिक्षकी पेशा हा नोकरी म्हणून न करता ते एक व्रत आहे या भावनेने स्वीकारला, असे प्रतिपादन राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी केले. गायकवाड सर हे मूळचे संगमनेर तालुक्यातील माळेगाव हवेली येथील रहिवासी. त्यांनी एकूण 33 वर्षे सेवा केली. त्यात मुख्याध्यापक म्हणून 10 वर्ष सेवा बजावली. संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील उपक्रमशील, निसर्गप्रेमी, उत्तम संघटक मुख्याध्यापक राजू गायकवाड यांचा सेवापूर्ती समारंभ मल्हारराव होळकर विद्यालय अंभोरे येथे पार पडला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन केले व विद्यालयाच्या मुलींच्या स्वागत गीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या शुभहस्ते यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच नवीन मुख्याध्यापक शिवाजी सोसे सर यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहादू खेमनर हे होते, तर प्रमुख उपस्थितीत रसफेब खेमनर, शिवराम खेमनर, सोपान खेमनर, भागवत खेमनर, उपसरपंच किसन खेमनर, तुळशीराम मलगुंडे, तुळशीराम वैराळ, जावई किशोर वैराळ, अशोक त्रिभुवन कदम पाटील, शिला वडमोर, मुलगा अमित गायकवाड, मुलगा सुमित गायकवाड, सून स्वप्नाली गायकवाड, मुलगी शुभांगी किशोर वैराळ, वाल्मिक खेमनर, रावजी खेमनर, लहानू खेमनर, बबन खेमनर, हौशीराम वाघमोडे, बाबूराव जगनर, ज्ञानदेव खेमनर, विठ्ठल नाना खेमनर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न झाला. पुढे देशमुख म्हणाले की एक निसर्गप्रेमी, उपक्रमशील शिक्षक, उत्तम व्याख्याते, कुटुंबवत्सल नागरिक, दिलदार मित्र, अनेक समाज उपयोगी उपक्रम तसेच धार्मिकतेची आवड असलेल्या गायकवाड सरांनी आपल्या आजपर्यंतच्या सेवा काळामध्ये उत्तमरित्या बजावलेल्या आहेत. याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी नेहमीच झाला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये गुंजाळ सर यांनी गायकवाड सरांचा जीवनपट सांगितला. पूर्णविराम. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रियदर्शनी गवारे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन कडनर सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मल्हारराव होळकर विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्तम नियोजन केले होते. या कार्यक्रमास मित्रपरिवार, शिक्षक, मुख्याध्यापक, अधिकारी वर्ग, आजी माजी विद्यार्थी, पालक, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व कुटुंबामध्ये एक आनंदाचा क्षण आहे आणि तसं म्हणलं तर एक आनंदाचा क्षण आहे, त्यासोबत एक भावनिक क्षण पण आहे. आणि जसं मी आज माझ्या स्वतःच्या पायावर उभा आहे आणि इथं बोलण्यामध्ये सक्षम आहे, तर त्याचं सर्व श्रेय मी माझ्या वडिलांना आणि त्यांच्या पाठीमागे उभे असलेले माझ्या मातेला देत असतो आणि म्हणून मी सदैव त्यांचा ऋणी राहील. आणि जसं आता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर त्या एवढं सुंदर असं आयोजन केल्यामुळे मी सर्व जे राजहंस दूध संघाचे चेअरमन साहेब, तसेच सह्याद्री शाखेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, तसेच गावातील सगळे अधिकारी, पदाधिकारी यांचे माझ्या गायकवाड परिवार करून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि एक माझा पण पेशा एक शिक्षक म्हणून आहे आणि मेडिकल क्षेत्रामध्ये आहे. तर मी एक सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आजकाल आम्ही बघत असतो की आजकाल 10वीचे आणि 12वीच्या मुलांमध्ये पण लवकरच जो बीपी, शुगर आहे, डायबिटीज आहे, आजार दिसत आहे. तर त्याचं कारण आम्हाला असं वाटतंय की जेव्हा आम्ही जेवढे रिसर्च केलेले, रिसर्च बघितलेले की त्याच्यामध्ये आजकाल मुलं फक्त मोबाईलचे गेम जास्त खेळत असतात, म्हणजे जे बैठे खेळ आहे ते जास्त खेळत असतात आणि जे ग्राउंडवरचे खेळ आहे ते सर्वात कमी खेळत असतात. आणि मी शाळेत असताना मला आठवतं की हे पीटीचे क्लास असायचे, जास्तीत जास्त ग्राउंडवरचे खेळ आम्ही खेळत असायचो. तर तुम्हाला पण आत्ता सर्व हे पीटीचे क्लास असेल आणि तुम्हाला पण विनंती आहे की जेवढे तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंडवरचे खेळ खेळशाल तेवढं तुमच्या आरोग्यासाठी खूप छान आहे. आणि जेवढ्या ह्या स्पर्धेचं युग म्हणलं जातं, म्हणून जेवढे पण आता जेव्हा स्पर्धा होत असतात त्या स्पर्धेमध्ये तुम्ही उत्स्फूर्त पद्धतीने प्रतिसाद द्यावा आणि सर्व स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, जेणेकरून तुम्हाला जे भविष्यामध्ये तुम्ही पुढे नवीन नवीन जे कोर्स करशाल त्याच्यामध्ये याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर तुम्हाला पण तुमच्या आरोग्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि जे भविष्यामध्ये तुमचं आरोग्य हे नेहमी चांगलं राहावं यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. या
शाळा म्हणजे शिक्षक सेवानिवृत्त होत आहे, मुख्याध्यापक त्यांनी जवळजवळ 6-6.5 वर्षे चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि त्या कामाचं फळ म्हणून त्यांना आज मिळणार आहे. तसंच या हायस्कूलचा 100% निकाल लागला. तसंच सोशे सरांनी सुद्धा 100% निकाल लावण्याकरता परिश्रम घेतलं पाहिजे, एवढं बोलतो मी त्यांना. कसं शिक्षकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं शिकवल्यानंतर भावी पिढीचं आयुष्य फेल होत नाही आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं शिकल्यानंतर त्यांचं सुद्धा भावी पिढीचं आयुष्य हे होत नाही. त्या हे मल्हारराव होळकर विद्यालय काढण्याकरता स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी चांगल्या पद्धतीनं आंबोऱ्यामध्ये हे कॉलेज काढलं आणि त्याच कॉलेजच्या मध्ये अनेक पोरं शिकून पुढे गेले. तसंच आपल्या महाराष्ट्राचे लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा या हायस्कूलवर चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं. तसंच डॉक्टर तांबे सुद्धा चांगल्या पद्धतीनं लक्ष देतात. तसंच आपल्या गावातील रणजित साहेब देशमुख यांच्या चांगल्या पद्धतीनं लक्ष असतं. तसं त्यांच्या डोक्यात जे हायस्कूल ग्रामीण भागातलं आहे, तसं सर्व समाजाचे लोक या गावामध्ये आहे.
एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी पार पडतोय. आजचा कार्यक्रम हा एक एकत्रित कार्यक्रम आहे आणि मिश्र कार्यक्रम आहे असं आपल्याला म्हणता येईल. एकत्रित याच्यासाठी की आपण आज गायकवाड सरांची सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी करतोय. सर आज रिटायर होत आहेत, निवृत्त होत आहेत, त्यांचं सेवापूर्ती आपण गौरव या ठिकाणी करतोय. आणि त्याचबरोबर दुसरा कार्यक्रम म्हणजे आपल्या शाळेला नवीन मुख्याध्यापक श्री सोशे सर हे या ठिकाणी आज पद स्वीकारतायत, पद ग्रहण त्या ठिकाणी करतायत, म्हणून हे एकत्रित असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मिश्र यासाठी मी म्हणलो की सर रिटायर होत आहेत, गायकवाड सर निवृत्त होत आहेत, याचं मनामध्ये आपल्या सर्वांच्या थोडं दुःख सर्वांच्या त्या ठिकाणी असणं साहजिक आहे आणि आहे. एवढ्या वर्ष आपल्याला सेवा दिल्यानंतर, शाळेला आपल्या गावामध्ये सेवा दिल्यानंतर सर आज रिटायर होत आहेत. आणि हे प्रत्येकाला, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, आम्ही असेल, गाव म्हणून आम्ही असेल, मनामध्ये आम्हालाही कुठेतरी वाईट त्या ठिकाणी वाटतंय, दुःख त्या ठिकाणी वाटतंय. पण त्याचबरोबर आपल्याला आनंद देखील होतोय की सोशे सर आज या ठिकाणी मुख्याध्यापक होत आहेत. एक नवी ऊर्जा घेऊन, नवी दिशा घेऊन ते कामाला त्या ठिकाणी सुरुवात करतायत. याचा आनंद आपल्या सर्वांना देखील दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी आहे. खरं तर गायकवाड सरांच्या बाबतीत या ठिकाणी बोलायचं झालं, गुंजाळ सरांनी त्यांचं संपूर्ण कारकिर्दी आपल्याला सांगितलेली आहे. 90-91 काळाच्या दरम्यान त्यांनी आपल्या शिक्षण क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. अनेक शाळांचे त्यांनी नाव घेतले, आता मी त्यात फार जाणार नाही, कारण की उशीर आपल्याला झालेला आहे. पण जिथं जिथं त्यांनी काम केलं, जिथं जिथं त्यांनी शिक्षक म्हणून असेल, मुख्याध्यापक असेल, त्यांनी आपल्या कामाचा ठसा त्या ठिकाणी उमटवला, हे मात्र तेवढंच खरं आपल्याला मान्य करावं लागणार आहे. जवळे कडलकला ते त्या ठिकाणी शिक्षक म्हणून होते. जवळे कडलक मधून बदली झाल्यानंतर तिथल्या पालकांनी एकत्र येऊन, त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी एकत्र येऊन सरांचा त्या ठिकाणी निरोपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी केला. त्याचबरोबर आंबी खालसाची प्रभाकर भोर विद्यालयामध्ये त्यांनी एक अतिशय सुंदर शाळा आहे. तुम्ही कधी गेले त्या भागात तर ती शाळा सहज बघा, एक खूप सुंदर शाळा आहे. आणि ती शाळा आपल्याकडे पण सर आले 2018 मध्ये आले, आज 2024 आहे. किती वर्ष झाली साधारण आपल्याकडे सर आता? 6 वर्ष, 6 ते आता 24 संपत आलेले. 6-7 वर्षाच्या दरम्यान काळ सरांचा आपल्या शाळेमध्ये त्या ठिकाणी राहिलाय. आणि या काळात देखील आपण बघितलं की एक सरांचं एक वेगळं कामाची पद्धत त्या ठिकाणी राहिली. एक अतिशय कर्तव्यदक्ष, अतिशय शिस्तप्रिय, वेळेचं बंधन अतिशय पाळणारे, अतिशय जबाबदारीने काम करणारे आणि कामाची पद्धत अशी की आपलं दैनंदिन रोजचं काम तर आहेच, 9 ते 5चं जे काम असतं त्या व्यतिरिक्त नवीन आपण काय करू शकतो, शाळेमध्ये काय सुधारणा करू शकतो, शाळेमध्ये नवीन बदल काय करू शकतो, ही कामाची पद्धत, हा ध्यास असलेलं एक व्यक्तिमत्व म्हणजे आपले गायकवाड सर आहेत. खरं तर सर, आता ज्या गुंजाळ सरांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या, एक विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापक म्हणून तुमची ओळख आहे. वेळेचं थोडं बंधन नव्हते, आपण आल्यानंतर मात्र वेळेचं बंधन शिक्षकांपासून मुलांना, विद्यार्थ्यांपर्यंत त्या ठिकाणी लावलं. तर ही आपण आपल्या कार्याची पद्धत त्या ठिकाणी खरं तर आहे. आणि एका विद्यार्थिनीने भाषणात मगाशी सांगितलं की सर फणसाप्रमाणे आहेत, वरती काटेरी आहेत, कडक आहेत, पण आतून अतिशय मऊ आहेत. म्हणजे ही भावना विद्यार्थ्यांच्या मनात देखील निर्माण झाली की सर कडक असले तरी एक चांगलं व्यक्तिमत्व, एक चांगलं मऊ व्यक्तिमत्व आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची एक पद्धत त्यांची आहे. सगळ्या शिक्षकांना बरोबर घेतलं, सगळ्या विद्यार्थ्यांना बरोबर घेतलं आणि त्याचबरोबर गावाला देखील त्यांनी बरोबर घेतलं. या 6-7 वर्षाच्या काळामध्ये गावातल्या प्रत्येक व्यक्तीला, पालकांना त्यांनी बरोबर घेतलं, गावातले पुढारी असतील, नेते मंडळी असतील, यांना बरोबर घेतलं. ही कामाची पद्धत सरांची त्या ठिकाणी राहिलेली आहे. गुंजाळ सरांनी या ठिकाणी सांगितलं की आता सर रिटायर झालेले आहेत, निवृत्त झालेत, सर तुम्ही आता 35 वर्ष काम केलं, आता घरी जरा वेळ द्या, घरचं बघा, नातवंड सांभाळा वगैरे काय काय म्हणले सर मगाशी की आता तुम्ही घरी लक्ष द्या, आता काय फार हे करू नका. पण सर, आम्ही तुम्हाला एवढ्या सहजासहजी सोडणार नाहीये, तुम्हाला सांगतो. तुम्हाला एवढ्या लवकर सुट्टी नाही. तुम्हाला तुमचा जो कामाची पद्धत आहे, तुमचं जे ज्ञान आहे, तुमचे जे शिक्षणातला जो अनुभव आहे, हा अनुभव या पुढच्या काळात देखील आम्हाला त्या अनुभवाची, त्या शिक्षणाची गरज त्या ठिकाणी आम्हाला असणार आहे. आंबोरेच्या शाळेमध्ये जे नवीन काही आणखी काही सुधारणा करायच्या असतील त्यामध्ये वेळोवेळी आम्ही तुमचं मार्गदर्शन घेणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी वेळ द्यावा लागणार आहे, हे या निमित्ताने मी खऱ्या अर्थाने आपल्याला त्या ठिकाणी सांगतो. पाटील या ठिकाणी साद पाटलांनी एक मागणी केली आपल्याला की आता आपली इमारत जुनी झालेली आहे, आपल्याला नवीन इमारत त्या ठिकाणी करायची. आम्ही सगळ्यांनी, गावातल्या लोकांनी, आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की आता पुढचं गावातलं महत्वाचं काम कुठलं हाती घ्यायचंय ते तर आपल्या शाळेच्या इमारतीचे एक नवीन सुंदर भव्य दिव्य अशी इमारत आपल्याला, अतिशय सुसज्ज अशी इमारत आपल्याला आपल्या शाळेची, विद्यालयाची त्या ठिकाणी उभी करायची आहे. काम अवघड आहे, काम मोठं आहे, सोपं नाही, पण आपण सर्वांनी जर ठरवलं, सर्वांनी मिळून आपण एकत्रितपणे जर ते केलं तर ते आपल्याला सहज शक्य या ठिकाणी सांगतो. सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, तुमचं सहकार्य त्यामध्ये लागणार आहे. तुम्ही तुमच्या पालकांना सांगा की आमची आता सुंदर इमारत आम्ही शाळेची उभी करणार आहे, तुमचं सर्व पालकांचं सहकार्य लागेल.
गावकऱ्यांचं सर्वांचं सहकार्य आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे, शिक्षकांचं सहकार्य लागणार आहे आणि माजी विद्यार्थी असतील, असे सर्व मिळून सर्व आपले संस्था असतील तर गावातले या सर्वांच्या मदतीने एक सुंदर अशी इमारत आपण भविष्य काळामध्ये या ठिकाणी उभी करू, अशी ग्वाही मी या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. खरं तर आज सोशे सरांनी देखील आज या ठिकाणी प्राध्यापक, मुख्याध्यापक म्हणून आपल्या या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. सोशे सर काही फार लांबचे नाहीये. सोशे सर आपले शेजारीच मालून जे गाव आहे तिथले सर आपले आहेत आणि त्यांचा अनेक वर्ष, मला वाटतं 15-20 वर्ष तुम्ही आंबोऱ्यामध्ये, 20 वर्षाचा कार्यकाळ त्यांचा आंबोऱ्यातच गेलेला आहे. त्यामुळे आंबोरे शाळा त्यांच्यासाठी नवीन नाही. मला तर तुम्ही सांगितलं म्हणजे माहित नव्हतं की तुम्ही या शाळेचेच विद्यार्थी आहात. म्हणजे सरांसाठी पण आजचा दिवस हा किती सन्मानाचा दिवस आहे. ज्या शाळेत ते शिकले, ज्या शाळेत विद्यार्थी म्हणून राहिले, आज त्या शाळेचे मुख्याध्यापक ते झालेले आहेत. म्हणजे त्यांच्यासाठी आज अतिशय अभिमानाचा दिवस त्यांच्यासाठी पण आज आहे. आणि त्यांचं कार्य देखील आपल्याला माहिती आहे. सर, गायकवाड सरांनी जी कामाची पद्धत असेल, कामाची पद्धत ज्या पद्धतीने लावलेली आहे, ते कार्य आपल्याला पुढे न्यावं लागणार आहे. तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. शाळेचं आणखी चांगलं नियोजन आपल्याला करायचं आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही आणखी चांगल्या पद्धतीने ही शाळा पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करताल. आणि आपण बोलत असताना आपण एक अपेक्षा व्यक्त त्या ठिकाणी केली की आम्ही शाळेचा विकास करू, शाळा चांगली पद्धतीने पुढे नेऊ, पण आम्हाला आपल्या स्टेजवर बसलेले सर्वांचं किंवा गावाचं सहकार्य त्या ठिकाणी लागलेलं आहे, लागणार आहे. मी सर आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो की आमच्या गावातले आम्ही सर्व पदाधिकारी असेल, आमची स्कूल कमिटी असेल, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य असतील, आमचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, सर्व संचालक असतील किंवा गावातील प्रत्येक गावकरी असेल, आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करू. गावच्या वतीने तुम्हाला ही ग्वाही या ठिकाणी देतो की चांगलं सहकार्य करू आणि आपण सर्वांनी मिळून ही शाळा पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा या गायकवाड सरांना त्या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या पुढच्या भावी काळासाठी, पुढच्या कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. सोशे सरांना या ठिकाणी मनपूर्वक त्या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नाही, शुभेच्छांचा पाऊस आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा पाऊस आहे. यानंतर शेवटचा गोड कार्यक्रम म्हणजेच आभार.
विद्यार्थी मित्रांनो, मी अगोदर 1992-93 मध्ये एका विना अनुदान शाळेचा मुख्याध्यापक झालो. 2 वर्षामध्ये मी शाळेचा विकास आणि विद्यार्थ्यांची शिस्त जी आहे ती अगदी त्या ठिकाणी याचप्रमाणे सुरू केलं. म्हणजे माझे वडील मिलिटरीमध्ये असल्यामुळे साहजिकच माझ्यामध्ये एक शिस्त निर्माण त्या ठिकाणी झाली होती आपोआपच.
परंतु त्या ठिकाणी त्या ग्रामस्थांनी सांगितलं की मुख्याध्यापक आपल्या शाळेला मान्यता आल्यानंतर हे काय पद सोडणार नाही. आणि मग ते मला म्हणले, तुम्ही शिक्षक म्हणून काम करत असाल तर इथं थांबा. मी म्हटलं, नाही, मी नाही थांबणार, शिक्षक म्हणून नाही काम करणार. आता मुख्याध्यापक होतो वर्षभर आणि नंतर तुम्ही मला परत शिक्षक म्हणतात. पण त्या शाळेला परत मुख्याध्यापकला झालाच नाही कोणी आणि परत ते माझ्याकडे आले आणि परत तुम्ही मुख्याध्यापक बनून व्हा. 5-6 महिने त्या ठिकाणी काम केलं आणि नंतर 14 जून 1993 मध्ये मी सह्याद्री विद्यालयामध्ये, सह्याद्री संस्थेमध्ये पदार्पण केलं. पदार्पण केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मी जवळे कडलग दत्त विद्यालय या ठिकाणी शिक्षक म्हणून माझी त्या ठिकाणी नियुक्ती झाली. अगोदर माझ्याकडे 5वी, 6वी, 7वीचे वर्ग होते आणि त्यावेळेस मी त्या विद्यालयामध्ये हिंदीमध्ये भाषण केलं होतं. जे मूल्य होती, 10 जे मूल्य आहे, संस्कार जे आहेत, त्या संस्कारावरती मी 2-4 दिवसाआड एक हिंदीमध्ये त्या ठिकाणी बोलायचो. आणि मग विद्यार्थ्यांनी, 10वीच्या 9वीच्या विद्यार्थ्यांनी उठाव केला की आम्हाला हिंदीला नवीन आलेले सर द्या. आणि मग मी त्या ठिकाणी हिंदीचा शिक्षक झालो. त्याचबरोबर 1997-98 मध्ये मी MCC त्या ठिकाणी सुरू केली होती आणि त्या MCCचं कमांडर पुण्याला जाऊन मी स्वतः ट्रेनिंग घेतलं आणि त्या विद्यालयामध्ये MCCचा कमांडर, खेळाचा शिक्षक, काय वाटेल ते काम मी, माझ्याकडे परीक्षा विभाग, सगळी शाळेची जबाबदारी माझ्याकडे. आणि थोड्याच दिवसामध्ये माझं त्या ठिकाणी मी ओळख निर्माण केली. त्यानंतर संगमनेर खुर्द या ठिकाणी देखील माझी बदली झाली. त्या ठिकाणी मी समाजशास्त्राचा शिक्षक झालो आणि शाळा सजावट आणि गॅदरिंगचं नेतृत्व माझ्याकडे यायचं आणि त्यामध्ये प्रचंड असं लोकप्रियता मिळवल्यानंतर पुढे संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालय या ठिकाणी माझी नेमणूक झाली. त्या विद्यालयामध्ये कार्यरत असताना म्हणजे मुख्याध्यापकांना जेवढा सन्मान होता त्यापेक्षाही मला तिथले कैलासवासी गायकवाड बाबा जे आहे, तुकाराम नानू गायकवाड, हे मला साहेबच म्हणायचे आणि माझ्या मार्फत त्यांनी बरेच, म्हणजे मी त्यांना घेऊन जायचो मोठ्या साहेबांकडे आणि त्या शाळेचे बरेच कामं जे आहे, इमारतीपासून तर अगदी स्टेज बीज सगळी व्यवस्था. आणि ज्यावेळेस मला मल्हारराव 2015 मध्ये प्रभाकरराव भोर या विद्यालयामध्ये मुख्याध्यापकपदी माझी नियुक्ती केली. विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यालयात गेलो. विद्यालयामध्ये गेल्यानंतर बघितलं, एक दरवाजा नाही, खिडक्या नाही, प्लास्टर नाही, विद्यार्थी अगदी काहीतरी एक आपण पाण्याची नळी, गावातलं पाणी येत होतं, त्या पाणी पित होतो, फार वाईट वाटलं. आणि मग त्या शाळेच्या विकासापाठी मागे लागलो मी.
त्या ठिकाणी 7-8 वर्ष मी गाव मिटिंग घेतली ग्रामस्थांची आणि ग्रामस्थांची मिटिंग घेतल्यानंतर मला त्या पहिल्याच मिटिंगमध्ये फक्त 21,000 रुपये देणगी जाहीर केली. त्या दिवशी मला 10 लाख रुपये जमा झाले आणि मग त्या शाळेचा विकास मी सुरू करायला हातात घेतला. 2 मजली इमारत प्लास्टर केली, शाळेला रंगरंगोटी, अण्णा हजारे यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला. त्यानंतर स्पंदन नावाचं मासिक मी शाळेचं रौप्य महोत्सव साजरा केला. जाहिरातीच्या माध्यमातून देखील मला त्या ठिकाणी प्रचंड पैसे मिळाले. त्याचबरोबर त्या विद्यालयामध्ये 7 वर्षापूर्वी 2 बोर घेऊन ठेवले होते, परंतु कोणी त्यामध्ये मोटार टाकली नाही. मी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, आपल्या मालपाणी साहेबांकडे गेलो, सकाळी पत्र दिलं, दुपारपर्यंत मला मोटार दिली आणि पुढचा खर्च मी स्वतः, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पैशाची अडचण येईल त्या त्या ठिकाणी मी माझा खिसा त्या ठिकाणी मोकळा करायचो. म्हणजे मला घरी मी कधी पगार दिला, किती पगार आहे हे घरच्यांना अजूनही माहिती नाही. माझं गरज फक्त अगोदर शाळा आणि शाळेनंतर मग परिवार. आणि त्यानंतर रणजित साहेबांनी मला या ठिकाणी जुलै 2018 मध्ये या ठिकाणी आणले. या विद्यालयामध्ये आलो तर सगळा अभावच अभाव, म्हणजे विद्यार्थी अगदी पार सगळ्याच गोष्टींचा अभाव होता. परंतु म्हटलं आपली नियुक्ती या ठिकाणी या अभाव दूर करण्यासाठी झालेला, आपण विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक आहोत, शाळेचे नाही. आणि मग सर्व सुविधांयुक्त आज आपल्या विद्यालयाकडे सगळ्या सुविधा आहे. ICT lab आहे, अटल लॅब आहे, त्यानंतर आपल्या शाळेमध्ये 2-2 इंटरनेट सेवा आहे, कम्प्युटर भरपूर आहे. तर सगळ्या सुविधा माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी या ठिकाणी वाटप करण्याचं कार्य केलं. त्याचबरोबर राजस्व अभियान नामदार साहेबांच्या या कल्पनेतून जे राजस्व अभियान झालं, त्या राजस्व अभियानामध्ये आपल्या विद्यालयामध्ये 1,500 दाखल्यांचं वाटप या ठिकाणी केलं होतं. आणि त्या ठिकाणी तहसीलदार एवढे खुश झाले की संगमनेर तालुक्यामध्ये मल्हारराव होळकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचं काम एक नंबर आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी माझा सत्कार या विद्यालयामध्ये येऊन करायचं नियोजन केलं होतं, परंतु माननीय महसूल मंत्री साहेब जे आहे आपले मोठे साहेब, तर या साहेबांना वेळ न मिळाल्यामुळे तो कार्यक्रम या ठिकाणी झाला नाही. त्याचबरोबर आधार कार्डचे या विद्यालयामध्ये मी 2 वेळा कॅम्प लावले होते. त्याचबरोबर विद्यार्थी जे आहे विद्यालयातील की जिल्हा पातळीवर या ठिकाणी त्याची खेळाची नियुक्ती झालेली आहे. आपल्या गावचे उपसरपंच जे आहेत तर हे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन करतात. या विद्यालयामध्ये आल्यानंतर गावातील प्रत्येक घटकाने मला मदत केलेली आहे. प्रत्येक घटकाने, कोणत्याही अगदी सलूनच्या दुकानात जरी केस वाढलेला मुलगा पाठवला तर त्या कारागिराने मला कधीही असं निरुत्तर केलं नाही, त्या मुलाला कधी निरुत्तर केलं नाही की पैसे घेऊ नये, की त्याची कटिंग केल्यानंतर. त्याचबरोबर मेडिकलवाले डॉक्टर खेमनर यांना देखील या ठिकाणी कितीतरी वेळा विद्यार्थी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी कधी पैशाची मागणी केली नाही. मेडिकलवाले, कृषी सेवा केंद्रावाले, कपडे दुकानवाले या ठिकाणी जर एखाद्या विद्यार्थ्याचा ड्रेस फाटला असेल तर मी फक्त आमच्या कर्मचाऱ्यांना सांगून त्या दुकानात त्या मुलाला पाठवायचो आणि नवीन ड्रेस घालून तो मुलगा या ठिकाणी गेटमधून जेव्हा बाहेर यायचा तो आनंद बघण्यासारखा, त्यासारखा आनंद मला कधी होत नव्हता. तर असो, या कोरोना कालामध्ये देखील सगळे गावामध्ये बंद होते सगळे गाव, अगदी कोळवाडे, पिंपरणे, इकडे डिग्रस, मालुंजा हे सगळे बंद असताना गावाने मला एवढं सहकार्य केलं, ग्रामपंचायतीने एवढं सहकार्य केलं की मला ते ठराव द्यायचे, जबरदस्ती मी त्यांच्याकडनं ठराव घ्यायचो आणि 9वी, 10वी, 11वी, 12वीचे वर्ग जे आहे तर हे वर्ग मी त्या ठिकाणी चालू केले. शिक्षकांनी त्या ठिकाणी मला एवढं मोलाचं सहकार्य केलं. संगमनेरवरून येताना बऱ्याच शिक्षकांनी मार देखील खाल्लेला आहे. तर या शिक्षकांनी शाळेवर माझ्यावर केलेले उपकार जे आहे ते मी कधीच विसरणार नाही. आणि सगळ्या ग्रामस्थांनी, पालकांनी सुद्धा प्रचंड मला साथ दिली की या गावामध्ये मला हे असं आश्चर्य वाटतं की संस्थेने शिक्षक असताना या गावामध्ये माझी नियुक्ती का केली नाही. या गावामध्ये जर अगोदर माझी नियुक्ती झाली असती तर कदाचित आज शाळेची इमारत जी आहे तर ही इमारत <coughs> पूर्णत्वास गेली असती. परंतु मला खात्री आहे की आपल्या गावचे भूमिपुत्र सुपुत्र माननीय रणजितदादा देशमुख साहेब जोपर्यंत म्हणजे कार्यरत आहे आणि ते त्यांनी मनावरच घेतलेलं आहे की पहिली इमारत आणि मग बाकीचं काही बघू. तर विद्यार्थी मित्रांनो, या कामामध्ये माझी पत्नी, माझं कुटुंब सर्वांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो. या गावचे सरपंच, उपसरपंच हे शाळेला नेहमीच मदत करत असतात. सर्व गावातील नागरिक, पदाधिकारी हे सर्व मदत करत असतात, तर यांचंही मनपूर्वक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, मी ग्रामीण भागातला होतो, तुम्हीही ग्रामीण भागातले आहात.
तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याकडे सगळं आहे, ताकद आहे, बुद्धी आहे, त्याचबरोबर क्षमता देखील आहे त्याच्याकडे. लाजायचं काही काम नाही, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा, ते शिका. आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य आणि आपलं राहणीमान जे आहे ते राहणीमान जे असं जरा टापटीप ठेवा. म्हणजे एक नूर आदमी दस्तूर कपडा अशी एक म्हण आहे आणि त्यामुळं आपला प्रभाव जो आहे तो समोरच्या व्यक्तीवर पडतो. आपलं काम न होणारं जरी असलं तरी त्या ठिकाणी होतं. परत एकदा सर्व शिक्षकांचे, सर्व शिक्षक बंधू भगिनींचे अगदी मला जी मदत केली या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये सगळ्या सुविधा आहेत की संस्थेने सांगितले की गीतमंच तयार करा. अहो, मी फक्त शिक्षकांना आव्हान केलं, कुदळे सरांना आव्हान केलं, तुमच्या वडिलांच्या स्मरणार्थ मला हार्मोनियम द्या. दुसऱ्या दिवशी हार्मोनियम आला. 3-4 दिवसानंतर श्रीमती तारडे मॅडमला म्हणलो की मॅडम, तुम्ही वडिलांच्या स्मरणार्थ काहीतरी विद्यालयाला द्या. त्यांनी लगेच या ठिकाणी डिजिटल साऊंड सिस्टीम जी आहे ती सिस्टीम आणून दिली. त्यानंतर आमच्या कन्नर मॅडम जे आहेत त्या कन्नर मॅडमला सुद्धा विनंती केली की मॅडम, वडिलांच्या स्मरणार्थ काहीतरी द्या. त्यांनी एक संगीत साहित्य जे आहे ते उपलब्ध करून दिलं. त्याचबरोबर जे आमचे काका आहे बर्डे काका, ते म्हणे सर, मी देखील माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ तुम्हाला एक ढोलकी जी आहे ती ढोलकी विद्यालयाला देतो. म्हणजे एक गीत मंच देखील या ठिकाणी उभारू शकलो मी. संस्थेने मागच्या 2 महिन्यापूर्वी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सूचना केली. गावामधून मला फक्त 20-22 हजार रुपये जमा झाले, शिक्षकांनी 7-8 हजार रुपये दिले, बाकीचे 20-22 हजार रुपये मी खिशातून लगेच त्याचं बिल पेड केलं. आणि शाळेचा संपूर्ण परिसर, अशी एकही खोली नाही की त्या ठिकाणी कॅमेरा नाही, तर सगळी सुविधा जी आहे ती डिजिटल केली. म्हणजे मला फक्त विद्यार्थ्यांच्या सेवा करणं हे मी माझं परम कर्तव्य समजलं आणि तेच कर्तव्य आयुष्यभर मी करत राहील. कोणत्याही विद्यार्थ्याला शिक्षणाची जर काही अडचण आली तर मला तुम्ही बिनधास्तपणे फोन करा. मी तुमची अडचण, शाळेची अडचण कधीही दूर करण्यासाठी कटिबद्ध राहील याची मी सर्व गावाच्या ग्रामस्थांच्या समोर ग्वाही देतो. आणि सर्वांनी मला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांना मी नमस्कार करतो. माझा हा मनापासूनचा नमस्कार सर्वांनी स्वीकार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
इथे समोर मॅडम, मॅडम.